जय गजानन माऊली. प्रिया मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आज करूयात उपवासाची साबुदाणा भजी आणि बटाटा भजी. येत्या काही दिवसांमध्येच नवरात्री आहे आणि 9 दिवस खरंच रोज काय करावं सुचत नाही आणि बाहेरून काही घेऊन यायचं म्हटलं की ते काय करतात, एकच तेल वारंवार वापरतात. ते आपल्या शरीरासाठी अत्यंत धोकादायक असतं. त्याने अनेक आजार होऊ शकतात. त्यासाठी बाहेरचं खाणं टाळावं. घरी अगदी झटपट तयार होणारे कुरकुरीत आणि चटपटीत उपवासाचे भजी कसे करायचे ते पाहूया. पहिले करूया साबुदाण्याची भजी. तर त्यासाठी मी इथे अर्धी वाटी बारीक साबुदाणा 1 तास भिजत ठेवला होता. छान भिजलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक साबुदाणा नसेल तर जाड घेतला तरी चालतो, पण तो भिजल्यानंतर हाताने थोडा चुरून घ्या, म्हणजे त्याचे भजी करायला सोपी जाते. तर आता इथे 2 बटाटे कुकरला उकळून घेतलेत. ते थंड झाल्यानंतर त्याची साल काढून ते किसून घ्यायचे. आता इथे आपण अर्धी वाटी साबुदाण्यासाठी 2 बटाटे घेतलेत. तुम्ही जर जास्त साबुदाणा घेत असाल त्याप्रमाणे बटाटे उकळून घ्या. चला तर बटाटे किसून घेतलेत. आता यामध्ये घालायचं 1/4 वाटी शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट घेताना ते थोडं जाडसर घ्या. 1 चमचा दही लागेल. 2 ते 3 हिरव्या मिरचीचा ठेचा. तिखट तुम्हाला आवडतं ना त्याप्रमाणे कमी जास्त करा. सोबतच चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा मिरे पूड घालायची आणि 5 ते 6 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता तुम्ही उपवासाला खात असाल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. साबुदाणा भिजलेला असेल ना तर लगेचच ही भजी तयार होतात. ही भजी छान चटपटीत होतात, कुरकुरीत होतात. फक्त मसाल्याचं प्रमाण घेताना मिरेपूड, हिरवी मिरची घेताना तुम्हाला आवडतं ना त्याप्रमाणे कमी जास्त करा. आता भजीचं प्रमाण घेताना थोडं कमी जास्त केलं तर चालतं, पण तुम्ही जर जास्त साबुदाणा घेतला आणि त्याला अर्धाच बटाटा घेतला तर ती भजी जमणारच नाही. त्यासाठी प्रमाण घेताना थोडं बरोबर घ्या. सर्व साहित्य मिक्स करून घेतलं की हे बघा यातलं एवढं मिश्रण घेऊन हे तेलामध्ये सोडायचं. आता इथे जर तुम्हाला असं वाटलं की मिश्रण हाताला चिपकतं तर तुम्ही काय करू शकता, असा थोडा पाण्याचा हात घेऊन मिश्रण घ्यायचं आणि ते तेलामध्ये सोडायचं, म्हणजे मिश्रण हाताला चिपकत नाही. चला तर आता भजी तळून घेऊया. त्यासाठी तेल हे मध्यम गरम हवं. आता एका वेळी खूप भजी तळू नका, जेवढी तेलामध्ये मावतील तेवढीच सोडा आणि भजी घातल्याबरोबर लगेचच त्यामध्ये चमचा फिरवू नका. भजी थोडी सेट होऊ द्या. आता भजी तेलामध्ये सोडताना तेल जर तुमचं तापलेलं नसेल तर भजी तेलकट होतात आणि ती तेलामध्ये विरघळतात, आणि जर खूप कडकडीत गरम असेल तर भजी वरून काळपट होतील आणि ती आतून होणार नाहीत. त्यासाठी तेल हे मध्यम गरम हवं. तर हे बघा भजी आपली थोडी कडक झाली. आता यामध्ये चमचा फिरवायचा. गॅस मध्यम ठेवून एकसारखं फिरवत भजी छान सोनेरी रंगावर तळून घेऊया, म्हणजे आपली भजी छान कुरकुरीत होतील. आता भजी तळताना त्यामध्ये चमचा एकसारखा फिरवत राहिल्याने आपली भजी सर्व बाजूला एकसारख्या रंगावर तळली जातात. एक बॅच तळण्यासाठी मला इथे 7 ते 8 मिनिट लागलेत.
भजी छान सोनेरी रंगावर तळून झाली की आता काढून घेऊया. ही तळलेली भजी टिश्यू पेपरवर किंवा चाळणीवर काढून ठेवा, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये जर जास्तीचं तेल असेल तर ते निघून जातं. भजी तेलामधून काढताना झारा असा अर्धा मिनिट कढईला लावून ठेवायचा, म्हणजे त्यातलं जे जास्तीचं तेल असतं ना ते निघून जातं, त्यामुळे आपली भजी तेलकट होत नाहीत. चला तर आपले मस्त साबुदाण्याची भजी तयार आहेत. खूप छान होतात, कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर आता करूया बटाट्याची भजी, आतून नरम आणि वरून छान कुरकुरीत. त्यासाठी घेऊ अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ. आता तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर शिंगाडा पीठ घेतलं तरी चालतं किंवा राजगिऱ्याचं पीठ आणि शिंगाडा पीठ अर्ध अर्ध घेतलं तरी चालेल. आता यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि 1 चमचा भगरचं पीठ घालायचं, त्यामुळे आपली भजी छान कुरकुरीत होतील. आता यामध्ये पाव चमचा तिखट घालायचं. तिखट आणि मीठ घातल्याने भजीचं जे वरचं आवरण असतं ना ते सुद्धा छान चवदार लागतं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया. हे राजगिऱ्याचं पीठ आपल्या शरीराला उष्णता देतं आणि ते थंडीच्या दिवसात किंवा उपवासाला खाणं खूप फायदेशीर असतं. राजगिऱ्याचं पीठ आपल्याला घरी सुद्धा करता येतं आणि मार्केटमध्ये अगदी सहज मिळतं. आता हे पीठ भिजवण्यासाठी मला एकूण अर्धा कप पाणी लागलं. आता यावर झाकण ठेवून 15 मिनिट मुरण्यासाठी बाजूला ठेवू आणि आपण तोपर्यंत पुढची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागतील 3 बटाटे. आता त्याची साल काढून घ्यायची आणि तो पातळ कट करायचा. आता बटाटा कापताना मध्यम आकाराचे काप करा, खूप पातळ करू नका. आपण चिप्स करतो ना त्यापेक्षा थोडा जाड. आता ही भजी छान कुरकुरीत तर होतातच, पण आतून पण छान चटपटीत होण्यासाठी यामध्ये काही मसाले घालूया. तर त्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा मिरे पूड, 1 चमचा लिंबूचा रस घालायचा, 2 हिरव्या मिरचीचा जाडसर कुटून घेतलेला ठेचा. आता हे सर्व मसाले बटाट्याला लावून घ्यायचे. या मसाल्यांपैकी जे तुम्ही उपवासाला खात नसाल ते नाही घातलं तरी चालेल आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालतं. बटाट्याला मसाला लावून होईपर्यंत आपलं मिश्रण सुद्धा छान मुरलेलं आहे, आधीपेक्षा थोडं घट्ट होतं. आता हे बटाट्याचे काप या मिश्रणामध्ये घालून बॅटर बटाट्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि भजी तळून घेऊया. भजी तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम हवं. एका वेळी खूप जास्त भजी तेलामध्ये टाकू नका, त्यामुळे तेलाचं तापमान कमी होतं आणि आपली भजी तेलकट होतात. खालची बाजू थोडी लालसर व्हायला लागली की आता भजी पलटवून घेऊ आणि मध्यम आचेवर भजी छान सोनेरी रंगावर आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे आपण भगरचं पीठ वापरलं, त्यामुळे आपली भजी बराच वेळ छान कुरकुरीत राहतात. या उलट जर तुम्ही इथे साबुदाण्याचं पीठ वापरलं तर काय होतं, साबुदाण्याच्या स्टार्चमुळे भजी खाताना चिकट लागतात आणि ती लवकर नरम पडतात. त्यासाठी भगरचं पीठ वापरा, त्यामुळे आपली भजी छान कुरकुरीत होतील. भजी छान सोनेरी रंगावर तळून घेतली, आता काढून घेऊया.
तर उपवासाची साबुदाणा भजी आणि बटाटा भजी तयार आहेत. छान कुरकुरीत होतात, आतपर्यंत छान तळली जातात आणि अगदी झटपट दोन्ही भजी तयार होतात. गरमागरम ही भजी तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.